नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी आषाढ स्पेशल रेसिपी केलेली आहे, त्या म्हणजे कापण्या. आतापर्यंत तुम्ही जनरली गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या किंवा बाजरीच्या पिठाच्या गुळाच्या कापण्या खाल्ल्या असेल, पण ह्या कापण्या मी लाल भोपळ्यापासून केलेल्या आहे. आता तुम्हाला वाटेल फार लुचेपुच्या झाल्या असेल, पण आवाज बघा, वरतून छान अशा कुरकुरीत आणि आतमध्ये खुसखुशीत होतात त्या कापण्या. अशा कापण्या होण्यासाठी मी काय केले पीठ भिजवताना, त्याचप्रमाणे तळताना कोणती काळजी घेतली, हे सर्व मी या रेसिपीत सांगितलेले आहे. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा. या कापण्या फ्रीजशिवाय 5 ते 6 दिवस आणि फ्रीजमध्ये ठेवल्या तर 9 ते 10 दिवस आरामशीर टिकतात, पण एवढ्या दिवस या राहतच नाही, इतक्या छान आणि मस्त होतात. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा आषाढ तळणीसाठी कापण्या करत असाल तर नक्की अशा लाल भोपळ्याच्या कापण्या करा, खूप छान आणि मस्त होतात. चला तर बघूया आजची रेसिपी. मी या ठिकाणी 250 ग्रॅम हा लाल भोपळा घेतलेला आहे. आमच्याकडे याला डांगर असेही म्हटले जाते. आणि हा भोपळा घेत असताना त्याची पाठीमागची जी पाट असते म्हणजे साल असते ती अशी लालसर बघून घ्यायची, वरतूनही कलर असा लालसर असतो. हिरवी पाट असलेला भोपळा घ्यायचा नाही शक्यतो, तो कोवळा असतो, पिकलेला नसतो, त्याची चव थोडीशी पानचट लागते. अशा भोपळ्याची चव खूप छान आणि मस्त लागते. आता याची जी पाठीमागची साल आहे ही साल मी काढून टाकते आणि याची बारीक बारीक फोडी तयार करून घेते. हे बघा, या ठिकाणी भोपळ्याची जी पाठीमागची साल आहे ती साल काढून टाकली आणि असे बारीक बारीक पीस तयार केले. आता यापेक्षाही आपल्याला याचे बारीक बारीक तुकडे तयार करून घ्यायचे. भोपळा किसून वगैरे घ्यायची आवश्यकता नाही, अशा प्रकारे बारीक तुकडे करायचे आणि फार वेळ परतवत बसायची आवश्यकता नाही. साधी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा तुम्ही. हे बघा, बारीक बारीक तुकडे केले आणि वाट्यांमध्ये मी भरून घेतले. 2 वाट्या भरून हे तुकडे भरलेले आहे. आता ह्याच वाटीने आपण पुढचे सर्व साहित्य मोजून घेणार आहे. मी या ठिकाणी एक पॅन गरम करायला ठेवला. त्या पॅनमध्ये आता जे 2 वाट्या भरून लाल भोपळा घेतलेला होता तो सर्व टाकून देते आणि त्याच वाटीने मी आता 1 वाटी भरून पाणी घेतलं, ते पाणी यात टाकून देते. 2 वाट्या भोपळ्यासाठी मी 1 वाटी भरून पाणी घेतलं, म्हणजे भोपळ्याच्या निम्मे पाणी घ्यायचे. आणि आता यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि मीडियम गॅसवरती हा भोपळा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, जवळपास 5 ते 6 मिनटं झाले मीडियम गॅसवरती भोपळा शिजायला टाकून दिलेला होता. आता भोपळा असा प्रेस करून बघायचा, म्हणजे त्याच्या ज्या फोडी आहे त्या अशा प्रेस करून बघितल्या तर छान मऊ असा झालेला आहे. यामध्ये आता 1 वाटी भरून मी गूळ टाकून घेतला, गूळ बारीक करून घेतला आणि त्यानंतर वाटीने मोजून घेतला. त्याच वाटीने मी अर्धी वाटी साखर यात टाकून घेतली. आता ही साखर का टाकली, पूर्णपणे गूळ का टाकला नाही, कापण्यावरतून छान अशा कुरकुरीत आणि आतमध्ये खुसखुशीत होण्यासाठी साखर टाकून घ्यायची, त्यामुळे एकदम छान आणि मस्त अशा कापण्या होतात. आता गूळ आणि साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत शिजून घ्यायचा आहे. याचा पाक वगैरे नाही करायचा, फक्त साखर आणि गूळ विरघळू द्यायचा आहे. हे बघा, थोड्याच वेळात साखर आणि गूळ पूर्णपणे विरघळलेले आहे. आता ह्याच्या फोडी ह्या प्रेस करून कुस्करून घ्यायच्या, त्यासाठी चमच्याची बॅक साईड वापरायची किंवा ग्लासचे बुडंही वापरू शकता, त्याने बारीक करून घेऊ शकता, नाहीतर असे आपल्याकडे पावभाजीचे मॅशर असते त्यानेही करा. आणि हे सर्वांनी करायचे नसेल तर हातानेही करू शकता, म्हणजे असे गरम गरम याच्यात हात नाही घालायचा, तो केव्हा घालायचा हे मी पुढं सांगतेच. हे बघा, साखर आणि गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि जो लाल भोपळा आहे तोही छान असा बराचसा बारीक झालेला आहे.
आता मी गॅस बंद करून टाकते आणि बॅटर पूर्णपणे थंड होऊ देते. हे बघा, थोड्याच वेळात हे बॅटर जे गार झालेले, मी यावरती झाकण ठेवून दिले होते, त्यात माशी मच्छर पडू नये म्हणून. आणि यात हात घालून बघितला की एकदम गार लागते. अशा वेळेस जो लाल भोपळा आहे तो गरम असताना बारीक करून घेतला नाही, कुस्करून घेतला नाही की हाताने आता थंड झाल्यावर कुस्करून घेऊ शकता. मी आता हे सर्व बॅटर एका छोट्याशा टोपल्यामध्ये काढून घेते. कापण्याची चव वाढावी म्हणून अर्धा चमचा विलायची पावडर, त्याचप्रमाणे पाव चमचा जायफळ मी किसून घेतले. यामध्ये थोडेसे जायफळ किसून घेतले अंदाजे पाव चमचा इतके. आता गोडाचा पदार्थ आहे तरीसुद्धा त्यात पाव चमचा मीठ टाकून घेतले, त्यामुळे चव खूप छान आणि मस्त लागते. आता कापण्या खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकून घ्यायचा. हा 0 पॉईंटचा बारीक रवा आहे, असा रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि त्यानंतर यात टाकून घ्या. आता हा रवा यामध्ये मिक्स करून घेते. हे बघा, रवा छान असा मिक्स झाला. आता यामध्ये गव्हाचे पीठ टाकून घ्यायचे. ज्या वाटीने बाकीचे साहित्य मोजले त्याच वाटीने गव्हाचे पीठ मोजून घ्यायचे, पण एकदाच 2-4 वाट्या गव्हाचे पीठ यात टाकून द्यायचे नाही, तर एक एक वाटी गव्हाचे पीठ टाकायचे आणि पीठ भिजवून घ्यायचे, कारण यामध्ये आपण साध्या पाण्याचा वापर करणार नाही. ह्या बॅटरमध्ये जेवढे गव्हाचे पीठ बसेल तेवढे टाकूनच पीठ भिजवून घ्यायचे. चमच्याने काही मिक्स झाले नाही. आता मी माझ्या हातानेच हे छान असं मिक्स करून घेते आणि पीठ भिजवून घेते. एक वाटी भरून पीठ टाकून घेतले, मिक्स केले तर हे पीठ असे तयार झालेले. याच्या कापण्या बिलकुल लाटता येणार नाही म्हणून मी यामध्ये आणखीन पीठ टाकून घेते. आता हे जे गव्हाचे पीठ मी घेतले पहिले एक वाटी, आता एक वाटी हे मी चाळून घेतलेले आहे. 2 वाट्या पीठ टाकून दिले आणि तिसरी वाटी भरून पीठ मी चाळून बाजूला ठेवून देते. सध्याच काही ते टाकत नाही, लागले तर नंतर मी टाकणार आहे. आता हे दुसरी वाटी भरून पीठ टाकले, हे मिक्स करून घेते. 2 वाट्या पीठ टाकून सुद्धा हे पीठ थोडेसे पतलेच आहे, पोळी लाटण्याजोगे घट्टसर झालेले नाही, म्हणून तिसरी अर्धी वाटी पीठ मी यात टाकून देते आणि पीठ मळून घेते. एकदाच टाकले पीठ तर पाण्याची आवश्यकता लागू शकते आणि साध्या पाण्यामुळे याची चव जी आहे ती थोडीशी पानचट लागते कापण्याची, म्हणून एकदाच पीठ टाकायचे नाही. मी पाण्याचा एकही थेंब न टाकता हे पीठ असे भिजून घेतलेले बघू शकता. या पिठापासून पोळी छान अशी लाटल्या जाईल आणि कापण्या कापता येईल इतपत हे घट्ट करायचे. पोळपाटाला बेलण्याला चिकटणार नाही लाटताना असे हे पीठ भिजून घेतले आणि अर्धी वाटी पीठ शिल्लक आहे, म्हणजे 2.5 वाट्या पीठ लागले आपल्याला. आता पीठ कसे आहे त्याचप्रमाणे भोपळा शिजताना किती पाणी आटू दिले त्यानुसार हे जे पीठ घेतलेले 1-2 चमचे कमी जास्त लागू शकते. आता यावरती 1 चमचा भरून तेल टाकून द्यायचे आणि तेलामध्ये हे पीठ छान असे मळून घ्यायचे आणि आता हे रेस्ट करायला ठेवून द्यायचे कमीत कमी 15 ते 20 मिनिटासाठी, कारण यात आपण रवा टाकलेला आहे. रवा छान असा भिजला की त्यापासून केलेला कोणताही पदार्थ छान असा तयार होतो. आता मी यावरती झाकण ठेवून देते आणि 15 ते 20 मिनिटासाठी रेस्ट करायला हे पीठ ठेवून देते. हे बघा, जवळपास 15 ते 20 मिनिटं झाले पीठ भिजायला ठेवून दिलेले होते. झाकण काढून घेतले. झाकण मात्र ठेवायला विसरायचे नाही, नाहीतर यावरती सुरकुत येईल. त्यानंतर पुन्हा डबल हे पीठ मळून घेते मी आणि यातला एक छोटासा गोळा काढून घेते पोळी लाटण्यासाठी. राहिलेल्या पिठावर पुन्हा डबल झाकण ठेवून देते, म्हणजे त्यावरती सुरकुत्या पडणार नाही. आणि जो गोळा तयार करून घेतला त्याचा असा उंडा तयार केला छान पोळी लाटायला. गव्हाचे पीठ लावून घेतले त्याला दोन्ही बाजूने, म्हणजे पोळपाटाला आणि बेलण्याला हे पीठ जे आहे चिकटणार नाही. आता याची पोळी लाटून घेते, उलटून पालटून याची पोळी लाटायची, म्हणजे दोन्ही बाजूनी छान होते. आणि कुठे जाड कुठं पतली नाही करायची, तर चो बाजूने एक सारखी ही पोळी लाटून घ्यायची. जास्त जाडही लाटायची नाही आणि जास्त पतलीही करायची नाही.
आता एवढी पोळी लाटून घेतली की त्यानंतर यावरती खसखस टाकून घ्यायची. खसखशीमुळे ज्या कापण्या आहे त्याची चव खूप छान आणि मस्त लागते. आता खसखस टाकायची नसेल तर घरात तीळ असेल तर तीळही टाकू शकता आणि खसखस तीळ दोन्हीही नाही टाकले तरीही चालते. तशाही या कापण्या खूप छान आणि मस्त होते. मी एक दोन पोळ्या तशाही लाटून घेणार आहे. खसखस छान अशा आतमध्ये प्रेस व्हावी म्हणून त्यावरती पुन्हा डबल बेलण्याने हलकेसे लाटून घ्यायचे. आता दुसऱ्या बाजूने यावरती खसखस टाकून घ्यायची. जास्त खसखस लागत नाही, एवढ्या पिठासाठी जास्तीत जास्त 1.5 ते 2 चमचे खसखस लागते. खसखस अशी टाकली की हलक्या हाताने अशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे निघून येत नाही तळताना तेलामध्ये. आणि त्यानंतर बेलण्याने पुन्हा डबल यावरती लाटून घ्यायची. बघा एवढी पोळी तयार झाली. जास्त पतलीही नाही लाटली आणि जास्त जाडही नाही झाली. आता याच्या कापण्या कापून घ्यायच्या. कापण्या तुम्ही चाकूने कापून घेऊ शकता, पिझ्झा कटरने कापू शकता किंवा असे घरामध्ये फिरकी असतेच आपली पारंपरिक पुऱ्या करायची, त्यानेही कट करून घेऊ शकता. आता हव्या त्या आकारात कट करू शकता तुम्ही, पण कापण्या शक्यतो या डायमंड शेपमध्ये म्हणजे शंकरपाळ्यासारख्या असतात म्हणून मी त्याच शेपमध्ये कट करून घेते आणि थोड्याशा मोठ्याल्या कट करते म्हणजे छान दिसतात त्या दिसायलाही. आजूबाजूच्या कडा काढून घेतल्या म्हणजे कापायला छान सोप्या जातात. हे बघा अशा पद्धतीने मी आता ह्या कट करून घेते. हे बघा एकदम छान आणि मस्त अशा या कापण्या तयार झालेल्या आहे, बघू शकता. मी अशाच पद्धतीने सर्व कापण्या करून घेते आणि एका ताटामध्ये काढून घेते. आता आणखीन एक पोळी लाटली. आता याच्या आजूबाजूच्या कडा काढून घेतल्या आणि ह्या पोळीला मी खसखस तीळ बिलकुल काहीच लावलेले नाही आहे, तशाच या करून घेणार आहे. तशाही खूप छान आणि मस्त लागतात. सर्व कापण्या करून ताटामध्ये काढून घेतल्या. त्यानंतर तळून घ्यायच्या. तेल गरम झाले की त्यामध्ये अशी एक एक कापणी सोडून द्यायची आणि कापण्या सोडत असताना गॅस एकदम कमी करून घेतलेला आहे आणि तेलही जास्त तापलेले नाही, बघू शकता. कमी गॅसवरच हे असे एखाद मिनिटभर झाल्या की त्यानंतर उलटून घ्यायच्या आणि नंतर मात्र मिडियम गॅसवरती या सर्व कापण्या तळून घ्यायच्या, म्हणजे पूर्णपणे छान असा डार्क गोल्डन कलर येईपर्यंत तळायच्या. जास्त ब्राऊन नाही होऊ द्यायच्या आणि गॅस मिडियमच ठेवायचा. तेल जास्त तापलेले जर असेल तर यात गूळ आणि साखर आहे, लगेच ती जळायला सुरुवात होते आणि जळका वास येतो या कापण्यांमधून. नाहीतर मग हे बघा अशा होईपर्यंत मी मिडियम गॅसवर तळून घेतले. आता या काढून घ्यायच्या, कारण काढून घेतल्यानंतर याची तळाची जी क्रिया आहे ती चालू राहते, त्यामुळे आणखीन याला डार्क कलर येतो. त्यामुळे जास्त डार्क कलर येईपर्यंत या तेलामध्ये ठेवायच्या नाही. अशा कलर आला की या यातून काढून घ्यायचे. मी आता या काढून घेते आणि मिडियम गॅसवरच तळलेले आहे मी, म्हणजे छान अशा वरतून कुरकुरीत आतमध्ये खुसखुशीत होतात. फुल गॅसवर जर तळल्या तर वरतूनच कलर येईल, आतमध्ये कच्च्या राहील. त्यानंतर एखाद्या चाळणीत वगैरे अशा काढून घ्यायच्या, म्हणजे यात असलेच थोडेसे तेल शिल्लकचे तर ते खाली निघून येते. अशाच पद्धतीने मी दुसरा एक कापण्याचा घाणा टाकून देते. आता मिडियम गॅसवरती तळत होतो, गॅस पुन्हा कमी करून घेतला आणि यात कापण्या टाकून द्यायच्या आणि एखाद मिनिटभर टाकल्यानंतर कमी गॅसवरच होऊ द्यायच्या. नंतर पुन्हा मिडियम गॅस करायचा आणि छान असा कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. बघा दुसऱ्याही काढून घेतल्या. अशाच पद्धतीने सर्व कापण्या तळून घेते. बघा सर्व कापण्या तळून घेतल्या, खूप छान आणि मस्त अशा झालेल्या आहे. मी त्याचा आवाज ऐकून दाखवते. तुम्ही सुद्धा आता या श्रावण आषाढमध्ये कापण्या करत असाल तर अशा लाल भोपळ्याच्या कापण्या नक्की करून बघा, चवीला खूप छान आणि मस्त होतात. तुम्हा सर्वांना नक्कीच आवडेल. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.